नमस्ते. माणगाव मधील प्रसिद्ध YouTube channel Raja Pawar talk show मध्ये मी प्राची आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. माणगाव मधील हिरकणी ज्यांना आपण म्हणू शकतो अशा छायाताईंसोबत आज आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार छायाताई, Raja Powar talk show मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. छायाताईंना मी मागचे 15-17 वर्षापासून ओळखते. सुरुवातीला त्या घरकाम करत होत्या, तीनही मुलांचं संगोपन त्यांनी त्यांच्या कष्टाने केलेलं आहे. परंतु आज त्यांना आपल्या कार्यक्रमामध्ये बोलवण्याचं विशेष कारण हे की ते कोकण रेल्वेमध्ये भेळ विक्री करतात आणि ज्या रेल्वेमध्ये आपण नुसतं उभं राहून किंवा ती धक्काबुक्की सहन करत साधा 2 तासाचा प्रवासही करू शकत नाही, अशा रेल्वेमध्ये त्या टप घेऊन त्या एवढ्या सगळ्या धक्काबुक्कीमधून ती भेळ विक्री करणं आणि त्याच्यावरती मुलांचं संगोपन, त्यांचं शिक्षण आणि संपूर्ण कुटुंबाचं भार पेलणं हे किती अवघड आहे आपण समजू शकतो आणि म्हणूनच आज खास आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. तर छायाताई, मला एक सांगा की सुरुवातीला तुम्ही घरकाम करत होतात, मग घरकाम सोडून या ट्रेन मधल्या भेळीच्या व्यवसायाकडे तुम्ही कशा वळला? तुम्हाला हे कुणी सुचवलं?
तुमच्यासारखे लोक आहेत तर मी किती वर्ष आहे, 17 वर्ष जेव्हा तुमच्याकडे पहिली वेळेला आला, बोलला की तुला मी ॲब्रो शिकवते. मग अशी माणसं असतात की ज्यांना फक्त घरकामाला बाई येते त्या नजराने न बघून तिला थोडस अजून काय करता येईल का हे पण बघतात ना. ही अशी खूप लोक आहेत की ज्यांनी मला ह्याच्यातनं मला काय अजून करता येईल. हिरकणी फक्त बोलल्यानंतर काय होत नाही, पण नात्यातल्यापेक्षा मला जी तुमच्यासारखे लोक देवानी म्हणतात ना, देव जिथे तिथे नसतो, तुमच्यासारखे लोक उभे करतात. ज्यांनी सोडलेली कामं असतात, ज्यात लय कठीण कामं, ती मला तिने तीन दिला.
अच्छा, म्हणजे जी इतर बायकांना कामं सोसत नव्हती, झेपत नव्हती, अशी कामं तुमच्या वाट्याला आली.
मला दिलं त्यांनी. कशाला, माझी मजबुरी होती. मी बोलली कसं पण काम दे, पण मला दे, का तर मी मुलांना सोडून जाणार नाही.
पण मला द्या. हो, म्हणजे मी मुंबईला जाणार नाही, इथे पाहिजे तेवढे कष्ट करू.
नाही. मी बोलले.
वेळोवेळी ज्यांनी कोणी मदत केली असेल, सल्ले दिले असतील, माणुसकीने त्यांच्याशी वागले असतील, त्या सगळ्यांना खूप अभिमान वाटणार आहे Raja Powar talk show मध्ये आज छायाताईंची मुलाखत बघताना. तर ताईंच्या वतीने, त्यांच्या लेकरांच्या वतीने मी मनापासून आभार मानते, कारण तुम्ही दाखवलेली माणुसकी, त्यांना वेळोवेळी केलेला गायडन्स
आणि माझा आशीर्वाद, त्यांना आशीर्वाद द्यायचे असेल, जेव्हा पण माझी मुलं जेव्हा देव घास उचलून खाल्ले असतील ना, म्हणजे प्राची झेमशे सारख्या मॅडम सारखे असे लोक आहेत की मी मनापासून जेव्हा मी खाते ना तेव्हा मी त्यांना आशीर्वाद देते की हे मुलं माझी, त्यांनी मला इथपर्यंत आणली. ना तर मला असं होतं की माझ्याकडे चमचा होता. जेव्हा मी पहिली वेळेला रूम घेतलं ना तर माझ्याकडे फक्त 15 किलो तांदूळ होते, ते पण माझ्या चुलतीने मला दिलेले. त्याच्यावरती माझं काय नव्हतं. मी अशी पिशवीमध्ये मसाला ठेवलेला सगळा, एक इष्ट होता आणि खूप परिस्थिती बेकार होती. पण देव आहे ना कधी पाठ नाही सोडत.
जे आज छायाताई जेव्हा बोलतायत त्यांच्या बोलण्यात सतत एकच येते की माणुसकी आणि माणसांमध्ये देव दिसला.
अशी असंख्य माणसं भेटली असतील ज्यांनी वेळोवेळी तुम्हाला मदत केली, माणुसकी दाखवली, पण त्यातूनही तुम्हाला खास कुणाची नावं आठवत आहेत का किंवा खास कुणी व्यक्ती सांगू शकता का?
हो, आठवते काय, अजून पण मनात जागा आहे ना, जशी तुमची आहे तशीच आहे. मनात जागा असते अहो, प्रत्येकाची असते. जशी अण्णा साबळेंची आहे, त्यांच्या मिसेसची आहे. त्यांनी जेव्हा माझी मुलगी कॉलेजला जायत होती ना, तर तिचा मी ऍडमिशन होता केला, मला अण्णा साहेबांनी करून दिला त्या टायमाला. तिथले आणि पिंटू शेट पण तसं माणूस एवढा भारी आहे. हमेशा अजून पण मी कधी हा काय घ्या भाजी वगैरे आणली, ताई कशी आहे, मग भाजीतले थोडे पैसे कमी झाला, मला पण वशिला वाटतं. म्हणून मोरे आहेत, त्यांचे मिस्टर तलाठी ऑफिसमध्ये होते. मी त्यांचा उल्लेख करते का तर ती बाई हमेशा लॉकडाऊन झालं ना तरी मला तुझं पैसे आहेत ना, ती मुंबईला आता असते ना, ती तर मुंबईला गेली, मिस्टर हे झाले, त्यांनी मला शेती विकीत माझं नाव टाकलं.
जेव्हा तुमचा पहिला अनुभव होता ट्रेन मधला, त्यावेळेला तुम्हाला असं खूप टेन्शन नाही आलं की एवढी गर्दी, इतक्या सगळ्यांमधून धक्का खात खात मार्ग काढत मला जायचंय मी, तर हे सगळं म्हणजे तो पहिला दिवस कसा होता किंवा ती सुरुवात कशी होती तुमची?
मी तुम्हाला काय सांगू, जेव्हा मी कुणाचा धक्का लागला या कोणाला माझा हात लागला, कोणाचा हात मला लागला ना, मला झोप नाही लागायची रातभर. मी अख्ख्या रात जागायची. आणि मग मला दुसऱ्या दिवशी मी विचारायचं की माझ्या पोरांना मला पुढे न्यायचंय आणि मग मला जाणं भाग आहे. मग नंतर कधी मला व्हायचं, कधी नाही व्हायचं, कुणाचं बोलणं सहन नाही व्हायचं, कधी कुणाचं काय म्हणजे घरकामामधलं आणि त्यातला प्रवास खूप थोडस कठीण होतं. पण नंतर आहे ना मग आपल्याला शिकायला पण भेटतं की आपल्याला कसं वागायचंय आणि आपल्याला अंग मारून त्याच्यामधनं कसं जायचंय.
बरोबर.
पण माझा प्रवास सुरू आहे. पण देव जिथे तिथे नसते, तुमच्यासाठी लोक उभी करतात.
बरं, मला आता सांगा, लेकीचं शिक्षण काय झालं, तुमचा लेक काय करतोय, कसं चाललंय सगळं?
माझा मोठी मुलगी आहे, तिची 14वी झाली, पण तिचं थोडस तिला आजारी पडल्यामुळे तिचं शिक्षण राहिलं. बरं, त्याच्यानंतर दुसरा नंबर मुलगी आहे ना, तिची BSc IT, MSc.
MSc IT.
आणि Gayatri, हा, MSc IT तिने.
अच्छा, गायत्री MSc IT झालीये. Okay, great great great.
आणि ती शालू, तिला माझा आता लास्टचा आता हा वर्ष आहे, बाटूला आहे.
अच्छा, बाटूल आपलं बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी.
हा हा, ते हा शेवटच्या सिव्हिल इंजिनियरच करतय.
ओके, म्हणजे शेवटच्या वर्षाला आहे. क्या बात आहे ताई, तुमच्या कष्टाचं सार्थक ऑलरेडी झालंय.
हा हा.
खरं तर वेळेच्या मर्यादा आहेत म्हणून गप्पा आम्ही आवरता घेतोय, पण मला छायाताईंचं बोलणं थांबवूच नाही असं वाटतंय. खूप छान बोलतायत आणि सर्वात महत्वाचं त्यांच्या तीनही मुलांना त्यांच्या कष्टाची जाणीव आहे याचं मला खूप आश्चर्य वाटतं. कारण मी एकीकडे अशी मुलं बघते की आई घरकाम करते किंवा आई ट्रेन मध्ये भेळ विकते हे सांगायची त्यांना लाज वाटते, पण त्या मुलांचं तसं नाही.
नाही.
ट्रेनचं शूट जो तुम्ही आता व्हिडिओ बघितला तो स्वतः त्यांच्या मुलांनी माझ्यासोबत येऊन केलेला आहे. आणि ताई, ही तुमची पुण्याई आहे किंवा जसं तुम्ही म्हणता आमच्यासारख्यांच्या सदिच्छा आहेत त्या ह्या आहेत. मुलं शिकली आणि तुमची जाणीव ठेवतायत.
चांगल्या लाईनीला लागली.
लाईनीला लागली.
मला हे महत्व आहे. बघा, मुलं पण चांगल्या लाईनीला लागत नाही, पण माझी मुलं ह्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, मी किती खातलं आणि मी किती केलं ह्याचं काहीच महत्व नसतो. माझ्या पाठीशी ह्यांचा आशीर्वादाने माझ्या मुलांना शिक्षण घेतलं त्यांनी आणि खरंच माझी मुलं पण चांगली, त्यांनी शिक्षण घेतलं आणि अजून पुढे विचार करते की कधी माझ्या आईला आम्ही व्यवस्थित ठेवू, करू.
लवकर लवकरच होणार.
त्यांनी पण खूप कष्ट केले. मी ते कष्टामध्ये ते जाणत होत्या म्हणून त्या माझ्या कष्टाला पण तेवढ्या साथ देत होत्या आणि अजून देऊन त्यांनी मला इथं बसवली आणि माझी मुलाखत घेतली आणि मी त्यांचं खरंच त्यांचंही आभार मानते.
Thank you.
आणि ते साहेब sir.
Thank you, ताई. Raja Pawar talk show.
हा.
Pawar sir आमचे.
हा, पवार सर, त्यांचं मी आभार मानते की ते काय मला ओळखत नाही, पण त्यांना पण बघा कशी जाणीव आहे. अशी लोक आहे म्हणून ही जगदुनिया अजून एवढी चाललेली आहे आणि इथपर्यंत मला त्यांनी, आणि मी त्यांचा आभार मानते आणि ह्या मॅडमचा ह्याच्यासाठी मानते की ह्यांनी मला आज आहे ना पायावर उभी कधीच केली असती, पण माझी घरची पण लोक तशी चांगली आहेत. पण मी एक बोलायचं त्या टायमाची त्यांना असं वाटलं असेल की जाऊ दे, ही जाईल कुठे काम करील आणि तिथे जाऊन ही पोरांना हिच्या डोक्याला, पण मी माझ्या मुलांना सोडून नाही राहू शकते. मी माझी मुलं माझी ताकद होती. जसं असतं ना टॉनिक प्यायलं की मला ताकद येते, मी माझी संध्याकाळी पोरांना बघितल्यावर मला ताकद येते. मी दुसऱ्या दिवशी <laughs> माझी ताकद.
कट कर बाळा.